Technical analysis म्हणजे काय? Technical analysis हा शेअर बाजारातील किंमतींच्या हालचालींचा अभ्यास करण्याचा एक महत्त्वाचा भाग आहे. यामध्ये स्टार स्टार भूतकाळातील किंमतीचे चार्ट, ट्रेडिंग व्हॉल्यूम आणि विविध इंडिकेटर्स यांच्या सहाय्याने भविष्यातील बाजारातील ट्रेंड ओळखला जातो. टेक्निकल ॲनालिसिसचे महत्त्वाचे घटक. एक. प्राइस चार्ट्स, भूतकाळातील शेअर्सच्या किंमतीच्या चढ उतारांचे ग्राफिकल स्वरूप. यात लाईन चार्ट, बार चार्ट आणि कॅन्डलस्टिक चार्ट यांचा समावेश होतो. दोन. ट्रेंड, बाजारातील दिशा ओळखणे महत्त्वाचे असते. ट्रेंड तीन प्रकारचे असतात. अपट्रेंड, किंमती वाढत आहेत. डाऊन ट्रेंड, किंमती घसरत आहेत. साईडवे ट्रेंड, किंमती स्थिर आहेत. तीन. सपोर्ट आणि रेझिस्टन्स. स्टार सपोर्ट, शेअरची किंमत खाली जाण्यापासून थांबणारा पातळी. रेसिस्टन्स, शेअरची किंमत वाढण्यास अडथळा निर्माण करणारा पातळी. चार. इंडिकेटर्स. स्टार स्टार काही लोकप्रिय technical indicators म्हणजे R S I, Relative Strength Index, Moving Average, M A C D, Moving Average Convergence Divergence. Technical analysis कशासाठी वापरले जाते? बाजाराचा ट्रेंड ओळखण्यासाठी, खरेदी विक्रीचे योग्य वेळेचे निर्णय घेण्यासाठी, जोखीम व्यवस्थापन, रिस्क मॅनेजमेंट सुधारण्यासाठी, छोट्या कालावधीतील ट्रेडिंगसाठी, इंट्राडे ट्रेडिंगसाठी. Technical analysis फायदे: जलद निर्णय घेता येतो, जोखीम कमी करण्यास मदत होते, थोडक्या कालावधीत नफा मिळवण्यासाठी उपयुक्त. मर्यादा: Technical analysis फक्त भूतकाळातील डेटा पाहून अंदाज लावतो, बाजारातील मूलभूत घटक, फंडामेंटल्स विचारात घेतले जात नाहीत. Technical analysis हे शॉर्ट टर्म ट्रेडर्ससाठी उपयुक्त आहे, पण दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी मूलभूत विश्लेषण, फंडामेंटल अनालिसिस अधिक प्रभावी ठरते.